हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे, काशीमध्ये पोहोचलेलो आहे 6 वाजता. आता तिथून मठावरती जाणार आहे. आंघोळ वगैरे करून नंतर दर्शनाला वगैरे जाऊन घाट वगैरे फिरणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, तर आम्ही आता बनारस जंक्शनला उतरलेलो आहे आणि सर्व यात्रेकरू एकदम एवढे 2500 गर्दी होईल, त्यामुळे एकदम चोख व्यवस्था केलेली आहे. दोन दोन डबे उतरवून त्यांना जंगमवाडी मठावरती पोचवण्यात आलेलं आहे. तर आता हा आमचा 16 आणि 17 नंबर आहे. तर इथून आम्ही आता आणि माणसं कोणी चुकली तर ओळखण्यासाठी सर्वांना इथं टोप्या दिलेल्या आहेत की जेणेकरून ओळखली जातील आपली माणसं आहेत म्हणून. आणि बघा, आम्ही रिक्षाची वाट बघतोय. नंतर न रिक्षा आल्यावरती आम्हाला तिकडे नेण्यात येणार आहे. त्यामुळे सगळे यात्रेकरू हे उतरल्यामुळे एकदम उत्साहात आहेत आणि खूप भारी वाटतंय, कारण आता आज आम्ही काशीचं दर्शन घेणार आहे. हाय फ्रेंड्स, तर आम्ही जंगमवाडी मठ इथे येऊन फ्रेश वगैरे होऊन आता दर्शनासाठी चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहे. तर नंतर रस्त्यावरती गर्दी वगैरे आणि आम्हाला सर्वांना महिलांसाठी ड्रेस कोड आहे लाल साडी आणि पुरुषांसाठी व्हाईट शर्ट असा ड्रेस कोड आहे की म्हणजे की आपल्याला आपली लोकं समजण्यासाठी आणि टोपी दिलेली आहे. हाय फ्रेंड्स, तर ही आहे गंगा नदी. तर आम्ही दुपारी दर्शनासाठी आलो होतो, तेव्हा दादांनी सर्व यात्रेकरूंना सर्व घाट फिरून दाखवलेले आहे आणि मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही मोबाईल आणला नव्हता, पण तुम्हाला घाट दाखवण्यासाठी आम्ही 4 वाजता परत घाटावरती आलेलो आहे आणि तुम्हाला घाट दर्शन करत आहोत.
तर दुपारी आम्ही हरिश्चंद्र घाट, परत अहिल्याबाई होळकर घाट, दशाश्वमेध घाट, परत कालीमाता घाट, मणिकर्णिका घाट, शिवाजी महाराज घाट असे बरेच घाट फिरलो. तर कालीमाता घाट याचं वैशिष्ट्य असं आहे की तिथं एरवी रोज धोबी धोबी लोक कपडे धुतात, पण महिन्याच्या 11 तारखेला तिथं कालीमाताची पूजा असते, त्यामुळं कोणीही नदीवर कपडे धुत नाही. तर फ्रेंड्स, आपण घाट दर्शन घेतच आहोत. तर बघा कित्येक घाट आहेत, सर्वांची आम्ही शूटिंग काढली आहे, आम्हाला जेवढी जमली तेवढी. आणि एकूण 84 घाट आहेत तिथं. बघा किती जटार घाट वगैरे, पंचगंगा घाट, खूप असे भरपूर घाट आहेत. आम्ही दुपारीसुद्धा बोटिंगने फिरलो घाट आणि नंतर परत 4 वाजता तुम्हाला दाखवण्यासाठी चालत पूर्ण घाट फिरलेलो आहे. बघा किती घाट आहेत ते. पंचगंगा घाट, हा रामघाट आहे. आणि हे बनारसचा एक मोठा सर्वात श्रीमंत राजा होता, त्याचा राजवाडा होता. ते आत्ताच्या काळामध्ये आत्ता तिथे 5 स्टार हॉटेल आहे. बघा केवढं मोठा आहे तो राजवाडा. आणि इथं असे भरपूर असे राजे येऊन गेलेले आहेत आणि खूप मोठा इतिहास आहे काशी विश्वेश्वर म्हणजे. ते आम्हाला इथं आल्यावरतीच ज्या नावाडी होते त्यांनी सांगितला. तर खूप म्हणजे खूप भारी असं हे आहे काशी दर्शन. तर हा आहे मणिकर्णिका घाट. हा काशीमधील सर्वात मोठं महास्मशान म्हणून ओळखला जातो हा घाट. आणि इथं 12 महिनेही चिता जळत असतात आणि किती पाऊस असो काही असो त्या विझत नाही, कारण देवाचंच हे काही सत्पन्न आहे. भर पावसात पण त्या चिता जळत असतात. आणि बघा हे अनेक भरपूर असे घाट आहेत, ते पण तुम्हाला हे दर्शन घडवत आहे आम्ही.
जसं सांगायचं.
आणि हे पाण्यामध्ये मंदिर आहे आणि एक साईडने ते कललेलं आहे पाण्यात थोडं. बघा सिंधिया घाट आहे हा. बघा एक साईडने असं पाठीमागच्या साईडने खाली पाण्यामध्ये कल्ल्यासारखं वाटत आहे. बद्रीनारायण घाट आहे.
पलीकडे देऊ त्या कळसाच्या अजून.
सर्व घाटच घाट आहे आणि फिरायला घाट फिरायचं म्हणलं तर आपल्याकडे 2 ते 3 तास हे लागतातच लागतात. आता आम्हाला हे घाट फिरून परत 6 वाजता गंगा आरतीला जायचं आहे, त्यामुळे आम्ही पटपट तुम्हाला दर्शन घडवत आहे. बघा किती घाट आहेत ते.
हाय फ्रेंड्स, तर संध्याकाळी 6:30च्या दरम्यान आम्ही गंगेला दिवे सोडलेले आहेत गंगापूजन करण्यासाठी म्हणजे, आणि दर्शन वगैरे घेतलेले आहे दोघांनी पण. तर तिथे दिवा मिळतो तो नदीमध्ये सोडलेला आहे व दर्शन घेतलेलं आहे. गंगा आरतीसाठी सर्व मंडळी जमा झालेली आहे. बघा संध्याकाळच्या वेळेला गंगा आरती कशी असते ते. आणि ज्या ऑरेंज कलरच्या टोप्या दिसतात त्या आपले सगळे यात्रेकरू आहेत, आपल्याच ट्रेनमधले सगळे. भरपूर अशी गर्दी असते आणि खूप छान आणि 1 ते 1.5 तास जवळजवळ आरती चालू असते. खूप मस्त वाटतं. गंगा आरतीसाठी बघा केवढी गर्दी आहे ती. सर्व भाविक येतात आणि इथल्या पण काही स्थानिक लोक पण भरपूर आहेत, ते गंगा आरतीसाठी आलेले आहेत. आणि एकदम गंगा आरती झाल्यावरती खूप मस्त मन असं प्रसन्न वाटतं आणि ती एवढ्या सगळ्या गर्दीतल्या लोकांना प्रत्येकाला ही आरती पण दिली जाते.
कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन सुखदाता, जय गंगे माता. एक ही बार जो तेरी शरणागत आता मैया, शरणागत आता है।
कसं काय?
मैया, तू है सुखदाता मैया, तू है सुखदाता। तेरी गोद में आकर, तेरी गोद में आकर मन शांति पाता है। जय गंगे माता. ब्रह्मस्वरूपिणी मैया, जो ब्रह्म
गंगा आरती झाल्यानंतरनं आम्ही परत मठावरती येऊन जेवण वगैरे करून परत तिथं गाण्यांचा कार्यक्रम होता मठावरती, तो पण खूप सुंदर होता. तर त्यावेळेस पण गर्दी होती, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढता नाही आला, नाहीतर 1-2 तास तो कार्यक्रम चालू होता, तर तोही चांगला होता. आणि ही आमची ज्या ओळखीच्या लेडीज आहेत त्या पण आम्हाला भेटलेल्या, तर त्यांच्यासोबत आम्ही फोटो काढलेले आहेत. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर सर्वजण नंतरनं परतीच्या प्रवासासाठी निघाले. तर बघा, हे मग ट्रेनमध्ये आलेले फोटो आहेत, आमच्या गावातील आहेत या.